तर मित्र हो, आज आहे आपली पार्टी खिचडी भज्याची. भज्जे एक नंबर क्वालिटीचे होणार आहेत. हे बघा कुरकुरे, हे बघा सोयाबीन भज्जे होणार आहेत एक नंबर क्वालिटीचे. ह्या चाकू यानं खाना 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 मिरच्या फिरच्या कापून टाकतो. हे तेल तवा, याच्यात आपल्याला करायचे आहेत भज्जे. आणि हे पहा आपला भासा फेपशी खालाय. आणि हे गणेश आचारी फक्त भांडे घासा आणला याला. आता याला कापून सोयाबीनला याला मुरू घालायचं पाण्यामध्ये करायला लागे. आणि फेपशी खाले पहा लहान लेकरू. आणि हे इकडे आमचे पहा पिस्टन कॉकले कॉकटेल, दोन मांजरं आणि मांजरीन आपली. आता याच्यामध्ये आपल्याला चटणी मीठ हे टाकायचं आहे नंबर एक क्वालिटीचं. आता हे टाकणं झालं आहे चटणी मीठ, आता थोडंसं त्याला कालून घ्यावं लागेल. आणि हे बघा आपला स्टॉक इथं राहते, शेती खानापिना सगळं इकडं आपलं ताणच घ्यायचं नाही. इकडं आलं की मुक्कामच. आता याच्यात जरासं मीठ टाकायचं आहे. या तुम्ही बी कवा बाबा आपल्या शेताकडे इकडं नंबर एक क्वालिटीचं तुम्हाला खिचडी भजी चारतो. आता याच्यात चार टाकले बघा. आणि हे आपला भासा कुरकुरे तोंड चालूच राहतं याचं. आता याच्यामध्ये कांदा, शेंगदाणे आणि पालक केली, पालक बारीक बुगा केला पालकाचा, पालक टाकायची. एक नंबर क्वा जेवणार आहे, एक नंबर भजे बघा सोयाबीन भजी. कोण केले नसताना कोणी करणार पण नाही.
दुकान पडलं ना युवराज फोन लावला.
आपल्याकडे क्वालिटी आणि कंटेंट एक नंबर असते जबर.
काय बोल नाही बेटा, काय बोल नाही
हा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आले तुम्हाला बघायला भेटतील बघा.
काहीच नाही.
आता याच्यामध्ये टाकलंय बघा हे. आता आपल्याला काय करायचं याच्यामध्ये असा गर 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 लगे कालून घ्यायचं आहे.
त्या पुढे डब्यात ठेव, पाणी सव्वा ठेव.
थांबा, आता याला काय करू, गर गर कालून घेऊ बघा. गर गर काल नाही याला कालीन म्हणजे सगळं मिक्स झालं पाहिजे नंबर एक क्वालिटीचं. आणि असा टेस्ट होणार बा, एक नंबर भजी होणार, एक नंबर भजी. कोण केले नसते आणि कोणी करणार बी नाही. <laughs> नाही नाही करणार खूप मला कोण केली नसते याच्या पुढे. आता याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, याच्यामध्ये थोडंसं थोडं टाकावं लागेल पाणी. आता पाणी टाकलं याच्यामध्ये. आता कर कर कालीने आणि याला चून पिठामध्ये कालीलं बघा. आता एक नंबर क्वालिटीचं कालीलं. आणि हे बघा आपण सिस्टीम लावली पूर्ण आपलं तयार झालेलं. आता गॅस फीस लावून हे आपला भासा चाकू संग खेळायला आहे. आता लावला गॅस, सुरू केला आपल्या मोठ्या बंधूनं सुरू केला गॅस, त्याच्यात टाकला तेल. आता तेला बसले, तेल झालं गरम. आता बघा तेल गरम झालं, टाकले भजे, सुरू केली तळाय. एक नंबर क्वालिटीचे भजे. कोणाला जर तळून भजे पाहिजे असले तर कॉल करा. या बघा एक नंबर क्वालिटीचे भजे येतात आणि त्या. आणि गणेश आचारी प्युअर भांडे घासा आणलेला आहे बघा. एक नंबर क्वालिटीचे भांडे घासून भेटतील गणेश आस गणेश आचार्यकडं. या बघा एक नंबर.
आता भज्जे झालेले आहेत, याला आपण काढून घेऊ आता. एक नंबर क्वालिटी काढून घेऊ, एक नंबर क्वालिटीची. ताण घ्यायचा नाही, भज्या खायचा आणि तिकडंच जायचं, दुमारी यायचंच नाही, तोंड दाखवायचं नाही. हे बघा भजे झाले, बघा कशी क्वालिटी आहे. क्वालिटी बी जबरदस्त आणि क्वांटिटी जबरदस्त आपल्या इकडे. पार्टी पार्टीच असते आपली, हाय गाईत नसते, खर्चाचा कमीच नसते. हां, नाद केला काय, येवात लागते शेडवर आपल्या. हे बघा आता सवच भजे झाले की खिचडी बी केली, एक नंबर क्वालिटी खिचडी बी. हां, हे बघा गणेश आचारी म्हणजे भांडे सगळंच, भांडे घासणार का भासणारच. आणि एक नंबर क्वालिटी जेवण झालं बघा. आता तुम्हाला जेवतावेळी दाखवू शकलो नाही, कारण की उघड डिस्ट लागायची, पोट दुखायचं.